खामगावात शिवजन्मोत्सवाचा जल्लोष, पाच दिवस कार्यक्रमांची मांदियाळी, तानाजी व्यायामशाळेचे भव्य आयोजन. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Divya Varhad News. Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहर आता शिवमय होण्यासाठी सज्ज झाले आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त येथील तानाजी व्यायामशाळेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसप्ताह अत्यंत उत्साहात साजरा केला जाणार आहे. काय आहे या पाच दिवसांचे नियोजन, जाणून घेऊया या विशेष बातमीत. खामगावचे आमदार आणि कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, अध्यक्ष श्री तानाजी व्यायामशाळा आणि सचिव ओंकार आप्पा तोडकर यांच्या नेतृत्वात स्थानिक शिवाजी महाराज स्टेडियम येथे पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान हा सोहळा रंगणार आहे. यावर्षीच्या शिवसप्ताहात लोककला, प्रबोधन आणि भक्तीचा अनोखा त्रिवेणी संगम पाहायला मिळणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात पंधरा फेब्रुवारीला समाज प्रबोधनपर भारुडाने होईल. शेवगावचे सुप्रसिद्ध भारुडकार हबप हमीद सय्यद आपली कला सादर करतील. त्यानंतर सोळा फेब्रुवारीला अकोल्याचे हबप प्रशांत महाराज ताकोते यांचे कीर्तन होईल. सतरा फेब्रुवारीला लातूरचे शिवशाहीर संतोष साळुंखे यांचा खणखणीत पोवाडा रंगणार असून अठरा फेब्रुवारीला चेतन सेवानकूर संचाचा भव्य देशभक्तीपर गीतांचा ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आला आहे. एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच शिवजयंतीचा मुख्य दिवस. या दिवशी पहाटे सहा वाजता पारंपरिक पद्धतीने शिवजन्म सोहळा संपन्न होईल. सकाळी नऊ वाजता भव्य पालखी सोहळा आणि दहा वाजता शहरातून विशाल मोटारसायकल रॅली काढली जाणार आहे. तर दुपारी दोन वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक निघणार असून संपूर्ण खामगाव शहर जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने दुमदुमणार आहे. तानाजी व्यायामशाळेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सर्व शिवभक्तांना या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. खामगावातील या भव्य शिवजन्मोत्सवाचे पल पलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.